हवामान विषयक अपडेट. महाराष्ट्रात सध्या हवामान बदलाचे वारे वाहत आहेत. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम आणि दक्षिण भागासह उर्वरित क्षेत्रात सध्या जिल्ह्यानुसार हवामानात बदल होताना दिसत आहे. कोठे अवकाळीचा मारा आहे तर कोठे उष्णतेची लाट. त्यामुळे शेतकऱ्यांसह नागरिक हैराण झाले आहेत. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार येत्या 24 तासासह पुढील 4 दिवसात अवकाळी पावसाच्या सरी बरसणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरामध्ये सक्रिय असणारा कमी दाबाचा पट्टा आता निवळून गेला आहे. मात्र राजस्थानच्या पश्चिमेपासून विदर्भाच्या उत्तरेपर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला असून यामुळे राज्यात पावसासाठी पोषक वातावरण निर्मिती होत आहे, असे हवामान विभागाने कळवले आहे. मराठवाडा, विदर्भासह उत्तर महाराष्ट्रात उष्णतेचा दाह वाढताना दिसत आहे. त्यातच पुन्हा एकदा राज्यावर अवकाळीचे ढग घोंघावताना दिसत आहेत, तर मध्य महाराष्ट्रातही अवकाळीचा इशारा देण्यात आला आहे. आज हिंगोली जिल्ह्याला ढगांच्या कडकडासह पावसाचा इशारा दिला असून लातूर, धाराशिव, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या भागामध्ये येत्या 48 तासात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एकीकडे विदर्भ आणि मराठवाड्याला अवकाळीचा इशारा जारी करण्यात आलेला असतानाच दुसरीकडे मात्र राज्यात ढगाळ वातावरणामुळे सूर्याची किरणे तीव्र नसली तरीही उष्म त्रासदायक ठरत आहे. त्यामुळे नागरिकांनी योग्य ती काळजी घेण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे.